महाविकास आघाडी व काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार कुलदीप धीरज आप्पासाहेब कदम पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या या प्रचार सभेला उपस्थित असलेले सगळ्यांची क्षमा मागून आदरणीय व्यासपीठ म्हणलं तर काय अडचण नाही की आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले या भागातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, जिथपर्यंत माझ्या माईकचा आवाज जातोय तिथपर्यंत घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, निवडणूक लागले, 40-45 वर्ष झाला आपण आता मतदान करतोय. नेमकं काय बघून मतदान करतो एकदा सांगा तरी. जी माणसं 40-45 वर्ष तुमच्या जिल्ह्याचं मंत्री म्हणून नेतृत्व करतायत ती माणसं या जिल्ह्याला कुठं घेऊन गेले याचा विचार कवा कोणी केला का हो सामान्य माणसानं? कुठं नेला धाराशिव? महाराष्ट्रात सगळ्यात जास्त शेतकऱ्याचा आत्महत्या होणारा जिल्हा कोणता? धाराशिव. केंद्र सरकारनं दरिद्री जिल्ह्याची यादी जाहीर केली. त्या दरिद्री जिल्ह्याच्या यादीत नंबर 3 ला दरिद्री जिल्हा कोणता? धाराशिव. बरं, आपल्या शेजारचं तर बघत जावा, लातूर तुम्हाला खेटूनच आहे की. लातूर तालुका होता 82 पतूर, 82 ला जिल्हा झाला. लातूर आहे का दरिद्री जिल्ह्याच्या यादीत? लातूर आहे का शेतकऱ्याच्या आत्महत्या होणाऱ्या जिल्ह्याच्या यादीत? का तिथलं लातूर पुढे गेलं का धाराशिव माग आहे? कारण आपल्याकडे जास्त कर्तृत्ववान माणूस आहे तिकडच्या पेक्षा. बांधवांनो, मी आपल्याला विनंती करू इच्छितो, ही सत्कार म्हणलं की मला लय कटाळा येते, सत्कार म्हणलं की मला ती 5000 कोटीचा सत्कारच आठवते. माकड म्हणतोय माझीच लाट. ओमराजेला कवा निधी आणला म्हणून सत्कार करून घेतला का हो?